राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख नववर्षाचं स्वागत करताना दिसत आहेत. पोलीस नियंत्रण कक्षातील कर्मचाऱ्यांसोबत संवाद साधून ते नववर्षाचं स्वागत करणार आहेत. पुणे पोलीस आयुक्तालयातील नियंत्रण कक्षात उपस्थित राहून गृहमंत्री पोलीस दलाचा उत्साह वाढवणार आहेत. आगामी वर्ष आशादायी असेल यासाठी होप 2021 असं लिहिलेला केक देखील गृहमंत्री अनिल देशमुख पोलीस सहकाऱ्यांसोबत कापणार आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांसोबत गृहमंत्री सेलिब्रेशन करणार आहेत. पुणे पोलीस आयुक्तालयात गृहमंत्री अनिल देशमुख, राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख पोलीस कर्मचाऱ्यांसोबत सेलिब्रेशन करणार आहेत, नववर्षाचं स्वागत करणार आहेत. पुणे पोलीस आयुक्तालयात हजर राहून अनिल देशमुख नववर्षाचं स्वागत करणार आहेत. निराळ्या पद्धतीने राज्याचे गृहमंत्री यंदा नववर्षाचं स्वागत करणार आहेत. अनेक ठिकाणी रक्तदान करून स्वागत केलं जातं, त्याचप्रमाणे पोलिसांचं मनोबल वाढवण्यासाठी खुद्द राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख पोलीस कर्मचाऱ्यांसोबत यंदाचं नववर्षाचं सेलिब्रेशन करणार आहेत. पुणे पोलीस आयुक्तालयात गृहमंत्री अनिल देशमुख उपस्थित राहतील.